दूध उत्पादनातून शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणाऱ्या परंतु तेच उत्पन्न बंद झाल्यावर वाऱ्यावर सोडून दिल्या जाणाऱ्या भाकड गोमातांना नेमका आधार भेटतो तर तो Dharashivच्या उमरगा तालुक्यातील त्रिकोळी येथील गोशाळेत भेटतो, असं प्रतिपादन करत जखमी, आजारी आणि वयोवृद्ध भाकड गायींना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ठेवण्यासाठी आवश्यक पाळणा गोशाळेला भेट देत ॲडव्होकेट प्रवीणचंद्र तोतला यांचं कौतुक व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष सिद्धरामप्पा चिंचोळे यांनी केलंय. तेहतीस कोटी देवांचा वास ज्यामध्ये असतो, कुळधर्म कुळाचाराला नैवेद्याचं वेगळं पान जिच्यासाठी वाढलं जातं, वसुबारस हा स्वतंत्र दिन ज्यासाठी साजरा केला जातो, अशा गायींचा सांभाळ करून पालनपोषण करत असलेल्या त्रिकोळी येथील गोशाळेला ज्या यंत्राची अत्यंत आवश्यकता होती तो यंत्र म्हणजेच गायीचा पाळणा. सतरा जूनला सिद्धरामप्पा चिंचोळे यांनी भेट स्वरूपात या गोशाळेला दिलाय. उमरगा जिल्हा परिषद शाळेच्या उत्तरोत्तर प्रगतीचा आलेख आणि शाळेची उंच भरारी याबद्दल शहरातील कायदेतज्ज्ञ उमरगा विधिज्ञ मंडळाचे माजी अध्यक्ष तथा त्रिकोळी गोशाळेचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रवीणचंद्र तोतला यांनी स्वगृही छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या शकुंतला देवी शकुंतलाताई मोरे, उद्योजक एल टी मोरे, व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष सिद्धरामप्पा चिंचोळे, प्रेमिलाताई सिद्धरामप्पा चिंचोळे, रोटरी क्लबचे अध्यक्ष सतीश साळुंके आणि मुख्याध्यापक पद्माकर मोरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. दुग्धोत्पन्नातून शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणाऱ्या परंतु तेच उत्पन्न बंद झाल्यावर सोडून दिल्या जाणाऱ्या भाकड गोमातांना नेमका आधार भेटतो तो Dharashivच्या उमरगा तालुक्यातील त्रिकोळी येथील गोशाळेत भेटतो, असं प्रतिपादन करत जखमी, आजारी आणि वयोवृद्ध गायींना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ठेवण्यासाठी आवश्यक मशीन सेट या गोशाळेला देत ॲडव्होकेट प्रवीणचंद्र तोतला यांचं कौतुक व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष सिद्धरामप्पा चिंचोळे यांनी केलंय. गोमातेचं महत्त्व आपल्या संस्कृतीत फार मोठं आहे. गोशाळा म्हणजे केवळ गायींचं संरक्षण नव्हे तर ती एक सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणपूरक क्रांती आहे. गावाच्या विकासासाठी अशा प्रकल्पांची गरज आहे, असं प्रतिपादन यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश साळुंके यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवींद्र मुगळे यांनी केलं तर प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रवीणचंद्र तोतला यांनी मांडले. शिक्षकांचं स्थान सर्वोच्च असतं, आपल्या आयुष्यात गुरु सर्वोच्च असतो असं सांगत आपल्या शालेय जीवनातील एक घटनाक्रम ॲडव्होकेट प्रवीणचंद्र तोतला यांनी सर्वांसमक्ष मांडला.
मास्तर आहेत, त्यांनी मला प्रार्थनेच्या ठिकाणी बोलावलं आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर माझा इन्सल्ट केला. ये मशहूर तोतला वकील का बच्चा है, गन्ने के गाड़ी के पीछे भागता है, कबूतर उड़ाता है, असं माझं अवमान केलं त्या ठिकाणी. त्यानंतर तीन दिवस मी रडलो घरी, कोणालाही तोंड नाही दाखवलं. आणि त्यानंतर एका वेगळ्या गोष्टीने प्रेरित झालो आणि त्यानंतर दहावीमध्ये त्या शाळेत आजही माझ्या नावाचं बोर्ड आहे. तर हे जे माझं जे दैवत आहे ते के जे कुमार आहे. हे या हे बोलण्यामागचा उद्देश आहे. म्हणून शिक्षक हे सगळ्यात महान आहे. ही अतिशय वाईट अवस्था आणि त्यातून भरारी मारत आज एकवीस वर्षानंतर त्या शाळेचं प्रथम क्रमांक पटकावणं ही गोष्ट मला अगदी बसू देत नव्हती आणि त्याकरिता ते सगळे घडविणाऱ्या मूर्तींचा सत्कार करावा या उद्देशाने हा एक उद्देश त्यातला. दुसरा महत्वाचा उद्देश, दोन हजार नऊ सालापासून आपली गोशाळा कार्यरत आहे. आपण महिला वर्गाने बरंच योगदान त्या गोशाळेकरिता दिलेलं आहे. जे डोळ्या देखत आपण त्याला उचलू शकत नाही, पण तिच्या वेदनाही पाहू शकत नाही, पण उचलता येत नाही, अशा या अवघड प्रसंगात ज्याचा कोणी वाली वारस नाही त्या कामी त्याकरिताची ही मशीन आहे. म्हणून त्या मशीनची आपण सर्वांच्या हस्ते पूजा केली आणि आता ती कार्यरत होईल. आता आजारी गायींची चिंता मिटेल. त्याचप्रमाणे ज्या शाळेचं कौतुक मला आहे, आपल्या सर्वांना आहे, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये या जिल्हा परिषद प्रशाला याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस हे तालुक्यात प्रथम आली आणि त्याला तीन लाख रुपयाचं बक्षीस मिळालं. ती तेच पुन्हा अवॉर्ड मुख्यमंत्री माझी शाळा दोन हजार चोवीस आणि पंचवीस सालाकरिता जिल्ह्यात द्वितीय आली आणि त्याला पाच लाख रुपयाचं बक्षीस या शाळेला मिळालं. त्यानंतर I S O मानांकन दोन हजार एकवीस बावीस साली मिळालेलं आहे. त्यानंतर गोवा नॅशनल चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार पंचवीस सालची याच शाळेला मिळाली. त्यानंतर दिल्ली नॅशनल लाठीकाठी स्पर्धा त्यातही या शाळेनं बाजी मारली या आपल्या शाळेने दोन हजार पंचवीस साली. त्यानंतर राज्यस्तरीय बॉक्सिंग कराटे त्यामध्ये दोन सुवर्ण पदक, दोन सिल्वर पदक आणि चार रौप्य पदक असे एकूण आठ पदक या आपल्या शाळेला, गरिबांच्या शाळेला मिळालेले आहेत.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुभाष वाघमोडे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वसंतराव मुगळे, लताताई शिवाजीराव मोरे, महानंदा अंधारे, सुलभाताई सुभाष वाघमोडे, श्रीमती छबुबाई मुगळे, उस्मानाबाद जनता बँकेचे माजी व्यवस्थापक जनार्दन सांगवे, विधिज्ञ मंडळाचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय तोतला, मीनाताई प्रवीणचंद्र तोतला आदींची उपस्थिती होती.
ॲडव्होकेट वैष्णवी अक्षय तोतला यांनी आपलं मनोगत व्यक्त करून आभार व्यक्त केले. यावेळी मनीष सोनी आणि विठ्ठल तेलंग यांचाही सत्कार करण्यात आला.
म्हणजे वार्षिक सभेच्या वेळी आम्ही या ठिकाणी गायींना, आजारी गायी ज्या बसू पडलेल्या आहेत त्यांना उचलण्याकरताची अडचण आमची इथं बोलून दाखवली. त्याच क्षणी चिंचोळे आप्पांनी ती गोष्ट हेरली आणि ते मशीनची जबाबदारी सोडा, ती मशीन मी सेवेत हजर करतो आणि बोलल्याप्रमाणे आज रोजी ती मशीन आपल्या दारात हजर आहे. आता त्या आजारी गायीच्या सेवा शुश्रूषा करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. तर हे सुरूपासून गोशाळेचे पालक म्हणून कार्यरत आहेत, ते सार्थ झाले.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.